ॲड काय आहे? मोदीची गॅरंटी. आणि खास करून रोज मला वाचायला मिळतं आणि मला समजतं आज नवीन काहीतरी जुमला मला वाचायला मिळणार आहे. कधी असतो ते लाखो रोजगार निर्मिती करणार, कधी असणार ते लाखो घरं निर्मिती करणार. आणि या जुमल्यावरच मला खास करून तुमच्याशी संवाद साधायचा आहे, कारण 2014ला ज्यावेळी निवडणुका लागल्या होत्या तरी सगळ्यात मोठा मोदींनी जुमला केला. तो जुमला म्हणजे काय होता मित्रांनो, की वर्षाला 2 कोटी रोजगार निर्मिती करणार. एका वर्षाला 2 कोटी तर 10 वर्षाचे 20 कोटी रोजगार निर्मिती झाली का? आणि जर झाले नसेल तर कुणामुळे झाली नाही हा प्रश्न आपल्याला विचारण्यासाठी ही आजची सभा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आज ज्या ज्या वेळी मोदीजींनी सांगितलं आपल्याला 2 कोटी रोजगार आम्ही निर्मिती करतो, पण आपल्यापैकी कोणाला जर एक जरी रोजगार मिळाला असला तर हात वर करा. माझं जाहीर आव्हान आहे, एकही रोजगार आम्हाला मिळालेला नाही. तर 20 कोटी रोजगार निर्मिती जर तुम्ही केली असेल तर आमचा उलटा प्रश्न आहे तुम्हाला, मग 80 कोटी लोकांना धान्य वाटपाची गरज काय जर तुम्ही 20 कोटी जर रोजगार निर्मिती केली असेल? याचाच अर्थ हा एक मोठा जुमला आहे आणि हे आपल्याला समजून घ्यावं लागेल मित्रांनो. कोरोनाच्या काळामध्ये फॅशन आली वर्क फ्रॉम होमची, आणि बघता बघता ती फॅशन स्टे फ्रॉम होम म्हणजे आमचा नोकरी पण गेली आणि जो निर्माता आहे, जे रोजगार निर्मिती आहे ती सुद्धा थांबली मित्रांनो. याचं सगळ्यात मोठं जर कारण असेल तर मोदींची नीती. कारण जो जो प्रोजेक्ट या महाराष्ट्रामध्ये येऊ बघत होता, मग तो वेदांताचा फॉक्सकॉन असेल, ड्रग पार्क असेल, टाटा एअरवेजचा प्रोजेक्ट असेल, 2-2.5 लाख कोटीचे प्रोजेक्ट या महाराष्ट्रामध्ये येणार होते, ते आयाशे उचलले आणि गेले सगळे गुजरातमध्ये. मित्रांनो, कशी होणार रोजगार निर्मिती मला सांगा. आज आमचं कुठलंही पोरगं इंजिनियर झालं, डॉक्टर झालं तर त्याला इथं कोल्हापूरमध्ये नोकरी मिळत नाही, त्याला पुण्या मुंबईमध्ये नोकरी मिळत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, रोजगाराच्यासाठी आपल्याला वन वन भटकावं लागतं आणि मग कुठं 2 कोटी आणि 20 कोटीची रोजगाराची निर्मिती, तर हा एक मोठा जुमला. या जुमल्यावरच सगळं मोदींचं राजकारण चालू आहे म्हणायला हरकत नाही. मध्यंतरी पुन्हा एकदा त्यांनी घोषणा केली, आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू. स्वामीनाथन आयोग आजपर्यंत लागू झाला नाही. शेतकऱ्यांचा विषय संबंधित असल्यामुळे मी पुढच्या मुद्द्याला जातो मित्रांनो. त्यांनी पुन्हा एकदा घोषणा केली, आम्ही सर्वसामान्यांचं उत्पन्न दामदुप्पट करू. मला या मुद्द्यावर तुमचं लक्ष वेधायचं आहे. आजपर्यंत 2014 पासून सातत्यानं गॅसचे दर वाढतायत. 2014ला 350 रुपये गॅसचा दर होता, 400 रुपये झाला. काही स्मृती इराणी ही भाजपची मंत्री, त्या मंत्रीने मोदी त्यावेळच्या काँग्रेस सरकारच्या विरोधामध्ये मोठा मोर्चा काढला होता का गॅसचे दर वाढले. आज 400 रुपयाचा गॅस दर 1200 रुपये सिलेंडर झाला. कुठं आहे तुमचा मोर्चा, कुठं आहे तुमचा गरीबाच्या बद्दल कळवळा, कुठं आहे तुमचा आवाज? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला विचारावा लागेल. दाम दुप्पट तुमचं करतो म्हणतात, पण एका बाजूला गॅसचे दर वाजवले. 60 रुपये डिझेल होतं, 100 रुपये डिझेल झालं.
70 रुपये पेट्रोल होतं, 110 रुपये पेट्रोल झालं. ज्यावेळी आमचा करता माणूस घरात नोकरीसाठी बाहेर पडतो, 2014ला 50 रुपये मध्ये तो कामावर जाऊन परत येत होता. आज 2024 आलं, 120 रुपये त्याला जायला लागतात. म्हणजे आमचा जर खर्च दुप्पट झाला असेल तर फक्त तुमच्या जुमल्यामुळे दुप्पट झाला आहे, हे ठासून सांगायची आज आपल्याला वेळ आले मित्रांनो. त्याच्यासाठीच ही आपली सभा आहे. दाम दुप्पट झाला नाही, तुमच्या स्वामीनाथन आयोग लागू झाला नाही, 2 कोटी रोजगार निर्माण झाले नाहीत, मग तुम्ही केलं तरी काय? या केलं तरी कायचं उत्तर शोधण्यासाठी आज आपल्याला 7 मेचा दिवस बघावा लागेल. आज अतिशय चारित्र्य संपन्न आपल्याकडे उमेदवार आहे छत्रपती शाहूजी महाराज. त्यांची विचारधारा समतेची आहे. ज्यांनी सातत्यानं आपल्याला सांगितलं की समता हीच सर्वश्रेष्ठ आहे. त्यांच्या संस्थानामध्ये आरक्षणाचा कायदा असू दे, शिक्षणाचा कायदा असू दे, सगळ्यात पहिल्यांदा कोल्हापूर संस्थानामध्ये लागला असेल शाहूराजांच्या कृपेमुळे. त्यांचे वारसदार म्हणून आज आपल्याकडे 7 मेला ही उमेदवारी आपल्याकडे मतदान मागतायत, आपल्याकडे मताचा अधिकार आपल्याला बजावण्यासाठी ते आव्हान करतायत आणि हेच आव्हान तुमच्यापर्यंत पोचावं म्हणून ही आपली आजची जाहीर सभा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. मला जाता जाता तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, कुणाचं भलं करणार नाही भारतीय जनता पार्टी. अरे अच्छे दिन आले, अच्छे दिन कुणाचे आले? अच्छे दिन आले अजित पवारचे, कारण 72,000 कोटीचा घोटाळा क्लीन चिट झाला मित्रांनो, लक्षात घ्या. अच्छे दिन आले त्या छगन भुजबळचे, 4,000 कोटीचा महाराष्ट्र सदनचा घोटाळा त्यांनी क्लीन चिट करून घेतला. आजची न्यूज बघा मित्रांनो, शिखर बँकेच्या घोटाळ्यामध्ये अजित पवारांना क्लीन चिट म्हणून अजित पवारांचे अच्छे दिन आले, लक्षात घ्या. अच्छे दिन आले आमचे मंत्री, आमचे म्हणू शकत नाही, मंत्री मुश्रीफांचे 100 कोटीचा घोटाळ्याचा क्लीन चिट त्यांनी करून घेतला. अच्छे दिन त्यांचे आले आणि बुरे दिन कुणाचे आले? या संविधानाला जपणूक करणारे अरविंद केजरीवाल असू देत, ईडी आणि सीबीआयचे 56 छापे त्यांच्यावर पडलेले आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. हे कशासाठी? कारण या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये बऱ्या बोलाने आमच्या बरोबर या, आम्ही 50 खोके देतो ते घ्यायचे आणि गप आमच्या बरोबर यायचे, आणि जर तुम्ही येणार नसाल तर ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही वाकवायला सांगू. ही भूमिका आज केंद्र सरकारच्या आहे. या भूमिकेच्या, या दडपशाहीच्या विरोधामध्ये आपल्याला आवाज उठवण्यासाठी आजची सभा आहे आणि आम्हाला अधिकार आहे, हा संविधानाने दिलेला अधिकार आहे. तर 5 वर्षात आम्ही ठरवू की आमचा राजा कोण असणार, आमची प्रजा कोण असणार, आमचा लोकप्रतिनिधी कोण असणार. अबकी बार 400 पारचा घोषणा भारतीय जनता पार्टीने दिला आहे. आज आम्हाला या विचारपीठावरून सांगायचं आहे, अबकी बार भारतीय जनता पार्टी तडीपार हा घोषणा मी इथं या विचारपीठावरून मित्रांनो देतोय. आणि ही भूमिका तुमच्या समोर ठेवण्यासाठी जाता आता मी एक शेवटचं कडवं सांगतो 2014ला, कारण जुमला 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 ऐकून आम्ही वैतागलेलो आहे. या जुमल्याच्या माध्यमातून एक कडव्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेवट करतो मित्रांनो, लक्षात घ्या. आमचे भगवंत मान आहेत, दिल्ली पंजाबचे मुख्यमंत्री, त्यांनी लोकसभेमध्ये एक कडवं म्हटलं होतं. काय सांगितलं त्यांनी? कारण प्रत्येकाला माहित आहे, मगाशी आमच्या सहकारी मित्राने सांगितलं, स्विस बँकेत 15 लाख रुपये येणार, कुणाच्या अकाउंटवर 15 लाख आले नाहीत ना 1.5 लाख आले ना 15,000 सुद्धा आले. म्हणजे तो एक मोठा जुमला होता. काळधन आलं नाही, 15 लाख आले नाहीत, चहा कधी बनवला नाही. याच्यावर तर शेवटचं तुम्हाला कडवं सांगतो मित्रांनो. 15 लाख लिखते लिखते, 15 लाख लिखते लिखते कलम रुक जाती है, काला धन सोचते सोचते शाही सुख जाती है. अरे जुमले वालों, अरे अंधभक्तो, अभी ये तो बताओ, क्या सच में चाय भी करनी आती है या वो भी एक जुमला है? मित्रों, तर या अशा पद्धतीनं या जुमलेबाज सरकारला आपल्याला घरी घालवावं लागेल. फक्त जाता जाता कोल्हापुरातली ज्या प्रसिद्ध वस्तू आहेत त्याच्यापैकी तीन वस्तूंचं एक उदाहरण देतो. त्याचं कोल्हापूर सगळ्यामध्ये जगात भारी कोल्हापुरी म्हणून प्रसिद्ध आहे. गुळ, मिसळ आणि धोबी पछाड. 2014ला आम्ही गोडी गुलाबीनं तुम्हाला मतदान केलं, कारण आम्हाला वाटलं तुम्ही काहीतरी बदल करून द्याल. जुमला झाला, चूक झाली. 2019ला तुम्ही आमच्याकडे परत आला, झणझणीत मिरचीचं तिखट, झणझणीत मिसळीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सुनावलं, जर बदललं नाही तर पुढच्या वेळी सोडणार नाही. पुन्हा एकदा तुम्हाला निवडून आलं. पण आता गरज आहे आणि वेळ आहे, धोबी पछाड करायची गरज आहे, लक्षात घ्या. ही कोल्हापूरची प्रसिद्ध धोबी पछाड आज या सदर बाजार मधनं आपण त्यांच्यावर टाकूया.